इंदापूर शहरात अ, निलेश राणें यांच्या उपस्थित जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तर अ, त्या मोर्चामागे आयोजन करण्यामागे काय काय हेतू हे पाहणार आहोत. आज आपण इथल्या आंदोलनकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत की अ, अ, मोर्चासाठी कशा प्रकारे नियोजन करण्यात आले आहे. चला तर मग अ, नितेश राणेंच्या उपस्थित आज जन आक्रोश मोर्चा इंदापुरात अ, अ, ने- ने- मोर्चाची सभा होणार आहे. त्या मोर्चाच्या सभेसाठी आपल्याकडून कशा प्रकारे नियोजन करण्यात आले आहे?
अ, आम्ही मराठा समाजाचेच कार्यकर्ते. मी स्वतः उपोषण करताय भारत जामदार. तर ह्या गडीसाठी गेली पाच वर्ष लढा चालू आहे. हा काय लढा आजचा नाही किंवा काल उपोषण केलं म्हणून हा विषय आलेला नाही. पाच वर्षापासून प्रशासनाला आमची एकच मागणी होती, गडीवरील अतिक्रमण आणि मालोजीराजेंची समाधी जी नष्ट केली ती समाधीवरचं अतिक्रमण काढून समाधी बांधण्यात यावी. आणि ह्या मोर्चाला आम्ही मनोज जरांगे पाटलांना, आता हे कार्यकर्ते काय आमच्या समाजाचे काय कार्यकर्ते विरोध करतात ह्या मोर्चाला, त्यांना माझं एकच सांगणं आहे, इंदापूर शहरातील एक युवक रोज जरांगे पाटील दैवत आहे, तुमचं जसं दैवत आहे तसं आमचं बी दैवत आहे, त्यांच्यावर अश्लील भाषेत इंदापूर शहरातील एक युवक रोज स्टेटस ठेवतोय ह्याची तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही त्याला विरोध का केला नाही? तुम्हाला फक्त फोकसला येण्यासाठी तुम्ही नितेश राणें साहेबांना विरोध करताय का? एक तर मालोजीराजे गडी संदर्भात अतिक्रमण काढण्यासाठी तालुक्यातला नाही महाराष्ट्रातला कुठलाच नेता बोलला नव्हता आणि नितेश राणेंनी त्याला समर्थन दिलं, गडी अतिक्रमण काढण्यासाठी ती येत आहेत, तर त्यांना ह्यांनी विरोध करू नये एवढं आम्हाला वाटतं.
नितेश राणेंच्या या, या कार्यक्रमासाठी येण्यासाठी महारुद्र पाटलांकडून हे विरोध करण्यात आला आहे.
महारुद्र पाटलांना म्हणावं, तुम्ही तीन दिवस मी उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस काय झोपले होता का? हा माझा प्रश्न आहे त्यांना. सगळ्या तालुक्याला माहिती आहे मालोजीराजे गडी अतिक्रमण काढण्यासाठी उपोषण चालू आहे तहसील कार्यालयासमोर, त्यावेळेस तालुक्यातले राजकारणी झोपले होते का? काल प्रत्येक जण बाईट घेऊन बोलतोय, गडी संदर्भात बोलतोय, गडीचा निधी आला म्हणून सांगतोय. निधी सुद्धा मीच आणलेला आहे जाऊन मुंबईला जाऊन, आदरणीय मामांबरोबर मंत्रालयात जाऊन निधीची तरतूद मीच केलेली, मी गेलतो मामांबरोबर, त्या प्रोसिडिंगच्या ह्याच्यावर सही माझीच आहे. निधी आणण्यापासून सगळं काम करण्यापासून फक्त आमची एकच मागणी आहे, गडी गडी मुक्त करून गडीचं काम करण्यात यावं.
अ, तुमच्याकडून अ, गेले काय दिवस अ, उपोषण हे केले गेले होते, त्याकरिता त्याकरिता सरकारकडून तुमची काय दखल घेतली का?
मी तीन दिवस उपोषणाला असताना जे आज असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे चर्चा करतात, हे काय त्यावेळेस झोपले होते का? त्यावेळेस त्यांना का वाटलं नाही की बाबा हा आपला तालुक्याचा विषय आहे, मग तालुक्यात घरात तालुक्यातल्या तालुक्यात मिटवला पाहिजे होता. पंचवीस तारखेला निवेदन दिलं आणि मी उपोषणाला दहा तारखे पाच तारखेला बसलोय, मधला दहा दिवसाचा गॅप होता. दहा दिवसात मग तुम्ही प्रशासन सगळं कामाला लावून आपापसात बसून हे प्रकरण मिटू शकला असता. जर तालुक्यात मिटला असता तर आज नितेश राणेंना इथे यायची गरजच पडली नसती.
गडीच्या संदर्भात तुम्ही उपोषण करता, त्या उपोषणकर्त्याला आजी माजी आमदारांनी अ, तुम्हाला भेट दिली का?
आजी माझी नाही, आणि जे इच्छुक आमदार आहेत, ज्याला आमदाराचे स्वप्न पडतात, भावी नगरसेवकाचे स्वप्न पडतात, असा कुठलाही एकही राजकीय नेता आमच्या उपोषणस्थळी आला नव्हता. फक्त उपोषणस्थळी अ, संजयजी भैया सोनवणे यांनी भेट दिलेली होती.
अ, अ, सरकारकडून तुमच्या उपोषणाची काय दखल घेतली का तहसीलदारांकडून ही?
तहसीलदारांनी आम्हाला ती तीन दिवसाचं उपोषण झाल्यानंतर एक लेखी पत्र दिलेलं होतं की चौदा तारखेला अ, म- मालोजी राजा समाधी स्थळ आणि रामवेस याची जी अ, न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याची सुनावणी ठेवली होती, पण का चौदा तारखेला सुनावणी झालेली नाही आणि सोळा तारखेला गडीची मोजणी करून हद्दीच्या खुणा फिक्स करून अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊ असं सांगितलेलं होतं. ती मोजणी सुद्धा कॅन्सल केलेली. मग प्रशासनाने ही चाट ढकल कशासाठी केली?
अ, काय मराठा बांधवांकडून नितेश राणेंची सभा उधळण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्याकडे आपण कसे बघता?
नाही, आता हो का, प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, तर त्यांना ती योग्य वाटत असेल तर ते करतील. पण एक मराठा म्हणून मला एवढंच वाटतं की हा विषय मालोजीराजेंच्या गडीचा आहे, हा राजकीय सभेचा विषय नाही. तर त्यांनी एवढंच भान ठेवावं मराठा सा- कार्यकर्त्यांनी सुद्धा की मालोजीराजे आ- आपलं दैवत आहेत. मालोजीराजेंच्या जन्माला जर आले नसते तर नसते घडले शिवाजी महाराज, नसते घडले संभाजी महाराज.
धन्यवाद. आपण पाहू शकता की इंदापूर शहरातील कार्यकर्त्यांकडून कशा प्रकारे सामना न्यूज इंदापूरहून विशाल भोंग.